की शहाण्णवमध्ये तर पवार साहेबांना हा असा काही धर्मसंकट काहीच नव्हता. त्यावेळीस ते खुद्द काँग्रेस पार्लमेंटरी पार्टीचे प्रमुख होते, त्यावेळीस लोकसभेचे ते लीडर होते. त्यावेळी आम्ही एल ओ पी नव्हते, कारण आम्ही सपोर्टिंग पार्टी होतो देवेगौडाच्या गव्हर्नमेंटमध्ये. पण काँग्रेस पार्लमेंटरी पार्टी म्हणजे एकशे पंचेचाळीस खासदार असलेली लोकसभेचे खासदार आणि पार्टीचे ते लीडर होते हाऊसमध्ये. आणि देवेगौडाच्या गव्हर्नमेंटला सीताराम केसरींनी ऐनवेळी अचानकच अकरावा महिन्यामध्ये त्यांनी सपोर्ट पाठिंबा काढला. ते काढल्यामुळे लोकांमध्ये इतकं म्हणजे एक वातावरण असं तयार झालं पार्टीमध्ये की हे काय आहे अकरा महिन्यामध्ये, आणि लोकांना उद्या काय सांगणार का तुम्ही पाठिंबा काढला, तुम्ही म्हणजे सरकार का बनवू दिली जर तुम्हाला असंच अकरा महिन्यामध्ये करायचं असतं. आणि खासदार पण अस्वस्थ आहे, अकरा महिन्यामध्ये पाठिंबा काढला, उद्या आम्हाला इलेक्शनमध्ये जाऊन आम्ही काय बोलणार लोकांना. पवार साहेबांच्या घरी आम्ही एक ताबडतोब, कारण मीच त्यांच्याबरोबर असायचं, मीटिंग आम्ही लावली, एक टेम्पररी एक शेड म्हणजे एक टेंट टाकली आणि लगेच तिथे माईक वाईकची व्यवस्था केली. सगळ्या आमदारांना, आपल्या खासदारांना आम्ही म्हणजे निरोप दिला आणि ते वर्ड ऑफ माउथ, कारण लोकसभेच्या सेशन चालूच होता, धडधड उकळे आमच्याकडे जवळपास शंभरपेक्षा जास्त खासदार ज आले पवारसाहेबांच्या घरी आणि तिथे भाषण झाले सगळ्यांचे. पवारसाहेबांचे कट्टर विरोधक पण अंतोलेसारखे भाषण द्यायला लागले की नाही तुम्ही आता पवारसाहेब तुम्ही नेतृत्व घेतलं पाहिजे आणि हे सीताराम केसरीची सुट्टी करा आणि तुम्ही लीडर व्हा वगैरे वगैरे. त्याच दरम्यान देवेगौडा साहेब पंतप्रधानांचा मला निरोप होता. मी तिथून म्हणजे मीटिंग एका बाजूला चालू होती, मी त्यांच्या पी एम हाऊसला गेलो. मला तिथे देवेगौडा साहेब ते पण आज आहे, सी एम इब्राहिम होते त्यांचे मंत्री श्रीकांत जेना, ते सगळे लोक आज म्हणजे आहे ना.
हो.
पण त्यावेळीस मला देवेगौडा साहेबांनी सांगितलं की तुम्ही पवार साहेबांना कन्व्हिन्स करा, लिडरशिप घ्या, मी माझा राजीनामा देतो आणि तुम्ही त्यांना माझा निरोप घेऊन जा, पाहिजे तर राजीनामा देऊ का? मी म्हटलं नाही नाही साहेब, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही माझ्या हातात कसं देऊ शकतात, हे एवढा मोठा नाही माझ्याशी होणार, पण मी जाऊन तुमचा निरोप प्रामाणिक देतो. मी आलो, साहेबांना सांगितलं असं देवेगौडा म्हणतात. पण माहीत नाही साहेबांनी त्यावेळीस का म्हणजे सगळे खासदार तयार होते आणि कोणाच्या विरोधात होतं, सीताराम केसरी, म्हणजे इतकं म्हणजे छोटा माणूस पॉलिटिकल म्हणजे अँगलने, त्या माणसाच्या विरोधात पण ते त्यांनी ते म्हणजे निर्णय केला नाही.
म्हणजे शरद पवारांचं मन तुम्हालाही कळालेलं नाही इतकी वर्ष राहून.
नाही म्हणून नाही नाही मी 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 असं मी त्यांना काही दोष नाही देत, पण मी एक किस्सा जे आहे किस्सा सांगतोय की कारण ज्या वेळेस हे शक्य होता आणि शहाण्णवमध्ये काही भाजप नव्हता, काहीच नव्हता, ते जनता दल आणि बाकीचे सगळे जे आजचे जे आजचे जे इंडियाचे घटक आहेत ते सगळे होते आणि त्यांच्या बरोबर बसून त्यांना लीडरशिप काँग्रेस पार्टीची, ते काँग्रेसचेच पंतप्रधान झाले असते, पण ते शहाण्णवमध्ये चुकला आणि का चुकला मला समजू शकला नाही.
कुणालाच कळत नाही. दोष नाही देत, बरोबर, पण त्यांचं काय आहे, काहीच नव्हतं तेव्हा, बरोबर आहे. आयडिओलॉजीचा काही विषय नव्हता, बरोबर, ते सगळे होते. त्यामुळं मग ते न न होऊ शकलेले उत्तम पंतप्रधान असं जे राहुल बजाज म्हणतात तसं.
मला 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 अनेक लोक एक्क्याण्णवचा किस्सा सांगतात, पण एक्क्याण्णवमध्ये अशी वेळी नव्हती, पण नाईन्टी सिक्समध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट हा किस्सा. आणि आम्ही तर होतोच ना, आम्ही खासदार होतो, आम्ही सगळं आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे.